श्री स्वामी समर्थ. आज वैकुंठ चतुर्दशी आहे. आजची सगळ्यात महत्त्वाची सेवा आहे ती म्हणजे श्री हरी हर यांची भेट आणि त्याचं पूजन आपण करायचं आहे. तर ही कार्तिक महिन्यात आलेली वैकुंठ चतुर्दशी व्रत हे भगवान शिवजींना आणि भगवान विष्णूला अत्यंत प्रिय व्रत आहे. ह्या व्रत केल्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक संपत्ती येते, भगवान विष्णूची आणि शिवशंकराची कृपा आपल्याला मिळते, अडलेले विवाह सुटतात, त्याचप्रमाणे नोकरीतल्या समस्या सुटतात, घरातली भांडणं क्लेश जाऊन सुखशांती नांदते. तरी आज सांगितल्याप्रमाणे वैकुंठ चतुर्दशी आहे. उपवास ज्यांनी केला आहे त्यांच्यासाठी सुद्धा हे व्रत खूप चांगले व्रत आहे. ज्यांनी नसेल उपवास केला तरी त्यांनी सुद्धा आज एक विशेष सेवा आहे, ती तुम्ही रात्री साडे अकरा ते साडेबारा ह्या वेळामध्ये करायची आहे. आणि आज तुम्ही भगवान विष्णूंच्या प्रतिमेला एकशे आठ शिवाची नामावली घेऊन बेलपत्र व्हायची आहेत. तर उद्या सकाळी बुधवारी सकाळी सहा वाजता तुम्ही विष्णूची हजार नावे घेऊन हजार तुळशीपत्र शिवपिंडीवरती व्हायची आहे. आणि म्हणूनच ह्या सेवेला हरिहर भेट म्हणतात, की म्हणजे शिवाची सेवा विष्णूला आणि विष्णूची सेवा शिवाला. आणि वर्षभरातून ही एकदाच येते कार्तिक महिन्यामध्ये, त्याच्यामुळे हे इतर वेळी होत नाही, फक्त ह्या कार्तिक महिन्यातच ही वैकुंठ चतुर्दशी पूजा होते. आणि तरी आज तुम्ही ही सेवा नक्की करावी आणि आपले काही अनुभव असतील तर आपण नक्की तिथे मला सांगावे कमेंटमध्ये, तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा. तरी श्री स्वामी समर्थ.